श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. खूप लोकांना सतत शिव्या देण्याची सवय असते. शिव्या देणे हे केवळ राग किंवा द्वेष यांना व्यक्त करण्याची गोष्ट नाही, तर ते आपल्या मानसिक स्थितीत प्रतिबिंब असते. तेव्हा ते फक्त त्या व्यक्तीला दुखावते असे नाही, तर आपल्यालाही मन आणि चारित्र्य यावर वाईट परिणाम होत असतो. अशा वाईट सवयींचा आपल्या सामाजिक, मानसिक आणि कौटुंबिक जीवनावर खोलवर परिणाम होतो. शिव्यांचा वापर म्हणजे संवादाचा एक वाईट मार्ग आहे, जो आपल्याला इतरांपासून दूर नेतो, आपली प्रतिष्ठा कमी करतो आणि नात्यांमध्ये अंतर निर्माण करतो. चला तर मग जाणून घेऊया शिव्या देण्याचे परिणाम कोणते आहेत. नैतिकतेचा त्रास होतो. शिव्या देणे म्हणजे आपली मान, मर्यादा व संस्कृतीची पातळी खाली आणणे आणि आपल्या विचारसरणीचे आणि आजच्या धर्माचे प्रतिबिंब आपल्या बोलण्यातून दिसते. तर बघा, शिव्या देणारे व्यक्ती इतरांच्या नजरेत आपली प्रतिष्ठा गमावते. एकमेकांशी बोलून संवादाने आपली ओळख तयार होते. त्यामुळे शिव्यांचा वापर टाळल्यास आपण आपल्या व्यक्तिमत्वाचा दर्जा उंचावतो. त्यानंतर दुसरं म्हणजे नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो. शिव्या दिल्याने आपल्या जवळच्या नात्यावर नकारात्मक परिणाम होतो. अशा शब्दांचा वापर केल्याने दुसऱ्यांच्या मनात दुःख आणि राग निर्माण होते, ज्यामुळे नात्यात ताण येतो. तसेच एखाद्या कुटुंबातील सदस्य किंवा नवरा बायकोला सतत शिव्या देत किंवा ऐकत असतील तर त्यांच्याशी आपला संवाद आणि विश्वास हरवतो. त्यामुळे आपले नाते तुटण्याचे व नातेसंबंधात कडुता येण्याचे वातावरण निर्माण होते व नाते तुटण्याची शक्यता वाढते. त्यानंतरचा तिसरा परिणाम आहे आपलं जे मनाचं असंतुलन निर्माण होतं. शिव्या देणे हे नकारात्मक भावना बाहेर पडण्याची पद्धत असते. जेव्हा आपण सतत अशा अपशब्दांचा वापर करतो तेव्हा आपल्या मनाचे असंतुलन निर्माण होते. रागाच्या क्षणामध्ये तणाव आणि चिडचिड वाढते. शिवाय सवयींमुळे आपल्याला शांतीपूर्ण जीवन जगणे कठीण होते. त्यानंतर चौथा जो परिणाम आहे तो म्हणजे सामाजिक प्रतिष्ठा कमी होते. कोणत्या समाजात, कार्यक्रमात किंवा सार्वजनिक ठिकाणी शिव्या देणाऱ्या व्यक्तीची प्रतिमा नकारात्मक तयार होते. बरेच लोक अशा व्यक्तींना बोलणे टाळतात आणि आपल्या बोलण्याच्या गांभीर्याने घेत नाहीत. त्यामुळे आपले सामाजिक प्रतिष्ठा कमी होते कुठेतरी आणि सन्मान कमी होतो, ज्यामुळे व्यक्तिमत्वावर दीर्घकाळ टिकणारा विश्वास कमी होतो व त्याचे वाईट परिणाम होतात.
त्यानंतरचा जो पाचवा परिणाम असतो तो बघा व्यावसायिक जीवनावर होतो. म्हणजे काय होतं, शिव्या देणे हा तुमच्या व्यावसायिक जीवनावर देखील परिणाम करत असतं. एखाद्या कार्यालयात किंवा व्यावसायिक ठिकाणी शिव्या वापरल्यास आपल्याबद्दलचा आदर कमी होतो. अशा वागणुकीमुळे आपल्याला जबाबदारी बदलते किंवा मग मिळ मिळणे अवघड होऊ शकते. शिवाय इतर सहकाऱ्यांसोबतची आपली मैत्रीसुद्धा तुटू शकते, कारण प्रत्येक वेळी आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी समजून घेणारा कोण नसतो. एक वेळा घरातील लोक आपल्याला समजून घेतात की आपण रागवलो आहोत, पण बाहेरच्या व्यक्ती कोणीही समजून घेत नाही, शिव्या देणे खपवून घेत नाही. त्यानंतर बघा आपला जो सहावा परिणाम मी तुम्हाला सांगते तो म्हणजे रागावर ताबा ठेवणे कठीण होते. शिव्या देणाऱ्यांचा राग नियंत्रणात राहत नाही. सतत शिव्या देणारे व्यक्ती छोट्या छोट्या गोष्टींवर चिडचिड करतात आणि त्यामुळे आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकत नाहीत. परिणामी अशा व्यक्तींना रागावर ताबा ठेवणे शक्य होत नाही. त्या पुढचा जो परिणाम आहे सातवा, तो म्हणजे मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो. शिव्या देणे आपल्या मानसिक आरोग्यावर वाईट परिणाम करत असते. अशा नकारात्मक अपशब्दांचा सतत वापर केल्याने आणि चिंता निर्माण होऊ शकते. आपल्या शरीरामध्ये निगेटिव्ह हार्मोन्स तयार होतात. त्यानंतरचा आठवा जो परिणाम आहे तो म्हणजे शांततेचा अभाव निर्माण होतो. शिव्यांचा वापर आपल्यामध्ये अनेक सभोवतालचे वातावरण अस्थिरता निर्माण करतो. जेव्हा एखाद्या घरात किंवा समाजात अशा शब्दांचा वापर सतत होतो तेव्हा शांतता हरवते. आपल्या घरात किंवा कामाच्या ठिकाणी अव्यवस्था निर्माण होते. घरात लहान मुलं असतील तर ते वाईट शब्द लगेच लक्षात ठेवतात आणि बाहेर त्या शब्दांचा वापर करतात. शिव्या देत असताना त्या व्यक्तीच्या शरीरात अनेक नकारात्मक आणि रासायनिक बदल घडतात, ज्यामुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर परिणाम होतो. अशा स्थितीत शरीरात त्वरित काही प्रतिक्रिया उमटण्याची शक्यता असते. शिव्या देण्याच्या वेळी राग आणि तणावाच्या तीव्रतेमुळे शरीरातील हार्मोन्सची पातळी वाढते. हे हार्मोन्स पुढील परिणाम घडवतात. हृदयाची गती वाढते, रक्तदाब आणि ठोक्यांचे जे हृदयाचे ठोके असतात ते वाढतात, ज्यामुळे रागाच्या वेळी हृदयावर अधिक ताण येतो आणि रक्तदाब वाढतो. उच्च रक्तदाबामुळे दीर्घकाळ हृदयविकार होण्याची शक्यता असते. मेंदूतील राग, आनंद आणि भावनिक प्रतिक्रियांशी संबंधित असतात. तसेच डोपामिन वाढल्यामुळे व्यक्तीला तात्पुरती तणावमुक्ती किंवा स्फूर्ती जाणवू शकते, पण याचा मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. सहनशीलता कमी झाल्यामुळे व्यक्तीला नैराश्य, चीड आणि अव्यवस्था आणू शकतात. रागाच्या आणि शिव्या देण्याच्या स्थिती शरीरातील श्वास घेण्याचा वेग वाढतो. तसेच फुफ्फुसामध्ये जास्त ऑक्सिजन घेण्याचा प्रयत्न होतात, परंतु यामुळे शरीरावर ताण निर्माण होतो व हृदयावर अतिरिक्त भार पडतो. पचनावर परिणाम. तणावाच्या स्थितीत पचनसंस्थेवर परिणाम होतो. शिव्या देत असताना तणावामुळे शरीरातील पचनक्रिया मंदावते, कारण मेंदू शरीराच्या इतर भागांना अधिक ऊर्जा पाठवतो. त्यामुळे अपचन, ॲसिडिटी आणि पोटाचे इतर विकार उद्भवू शकतात. शिव्या देत असताना शरीरातील मांसपेशी आणल्या जातात. हा ताण विशेषतः खांद्यामध्ये, मानेला, पाठीला जाणवतो. त्यामुळे प्र दीर्घकाळात मांसपेशीच्या वेदना, स्नायूंची ताठरपणा आणि दुखणे होऊ शकते. रक्तातील साखर पातळी वाढते. तणाव आणि रागाच्या वेळी शरीरात अधिक ऊर्जा मिळण्यासाठी रक्तातील साखरेची पातळी शरीर वाढवते. त्यामुळे मधुमेह असलेले किंवा रक्तातील साखर पातळी नियंत्रण ठेवण्याची गरज असलेल्या लोकांसाठी ते घातक ठरू शकते. तणावामुळे शरीरावर होणारे परिणाम हानिकारक असू शकतात. ज्या व्यक्तीला शिव्या दिल्या जातात त्याच्या मनात काही विशिष्ट मानसिक आणि भावनिक प्रतिक्रिया सुरू असतात. तो समोरच्या व्यक्तीला तितक्याच नकारात्मक ऊर्जेने पाहत असतो. त्या व्यक्तीला प्रचंड अपमान झाल्यासारखा वाटू शकतो. त्यातून त्याच्यामध्ये अस्वस्थता निर्माण होते, ज्यामुळे त्या व्यक्तीला राग, दुःख आणि नकारात्मक भावना निर्माण होऊ शकतात. तसेच तुम्ही पाहिलंच असेल की कोणी शिव्या दिल्या तर इतर कोणत्याही रागापेक्षा त्यावेळेला येणारा राग हा भयंकर असतो. समोरचा त्यामुळे संरक्षणात्मक भूमिकेत जातो आणि शिव्यांचा प्रतिकार करण्याचा विचार करतो व आत्मसन्मान दुखावला गेल्यामुळे त्वरित प्रत्युत्तर देऊ शकतो. तर बघा, काही वेळा जर त्या व्यक्तीला शिव्यांना सडेतोड उत्तर देण्यासाठी ताकद नसली तरी परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यास तो असमर्थ असेल तर त्याचे निराशा आणि असहाय्यची भावना निर्माण होते. त्यामुळे या व्यक्तीला मानसिक तणाव येऊ शकतो व तो डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो. त्याचा आत्मविश्वास कमी होतो. ती व्यक्ती कशी प्रतिसाद देते हे तिच्या संस्कारावर, व्यक्तिमत्वावर व आत्मविश्वासावर, मानसिक स्थितीवर अवलंबून असते. तर बघा, शिव्या देणं आरोग्यासाठी हानिकारक आहे, कारण ते इतरांना दुखवू शकतात, नातेसंबंधावर नकारात्मक परिणाम करू शकतं. या उलट जर आपण भावनांना योग्य प्रकारे व्यक्त करण्यासाठी जर तुम्ही योग्य शब्दांचा जर वापर केला असाल तर त्याने अधिक चांगल्या प्रकारे प्रश्न सोडवले जाऊ शकतात. शांतपणे संवाद साधणे, समोरच्याला समजून घेणे आपल्या सुसंस्कृतपणेचे लक्षण आहे, आपल्या संस्काराचे ते प्रतिबिंब आहे. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये या गोष्टींची माहिती घेतली की सतत शिव्या देणाऱ्या माणसाच्या आयुष्यावरती काय परिणाम होतात किंवा त्यांचे मानसिक संतुलन कसे बिघडते, त्यांना शारीरिक व्याधी किंवा सामाजिक व्याधी यापासून कशा प्रकारे तोटा होतो ते पाहिलं तर आजच्या व्हिडिओमध्ये मी दिलेली जी माहिती आहे ती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनेलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील क्लिक करा, ज्यामुळे मी चॅनलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीबरोबर नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.